नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे चौदस, म्हणजे पौर्णिमा लागायला सुरुवात झाली. आज दुपारून पौर्णिमा लागलेली आहे आणि आमच्याकडे चौदसला आरत्या लावतात कुळदेवीच्या. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्याकडे आरत्या कशा लावतात, दिवे कसे घडतात ते दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर इथं बघा, मी कणिक घेतलेली आहे आणि या कणिकपासून आपल्याला दिवे घडायचे आहेत आणि मी थोडे एक्स्ट्रा घेतलेले आहे कणिक. तर बघा, आता थोडं थोडं पाणी करून छान अशी कणिक भिजून घ्यायची, जसे आपण साध्या पोळींना भिजतो त्याच प्रकारे भिजून घ्यायची आणि त्याचे दिवे घडून घ्यायचे. आणि जे उरलेले कणिक आहे त्याच्या पोळ्या वगैरे आपल्याला करता येतात, म्हणून मी थोडीशी एक्स्ट्रा कणिक घेतलेली आहे. तर मी अशा प्रकारे कणिक छान अशी भिजून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, छान जास्त निंबरही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मीडियम साईजचीच, जशी आपल्याला पोळींसाठी लागते त्याच प्रकारे छान अशी मस्त झालेली आहे. आता आपण याचे गोळे तोडून घेऊ. आपल्याला 7 दिवे घडायचे आहेत, तर 7 गोळे तयार करून घेणार आहे मी अशा प्रकारे. आणि दिवे लहान मोठे होऊ शकतात, म्हणून मी एक सारखा गोळा तोडून घेते. आणि बाकीचं आपल्याला वेणी वगैरे ते पण करावं लागतात. तर मी अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तोडून घेतले, त्यांनी कणिक एक्स्ट्रा उरलेली आहे तर ती साईडला ठेवायची. आणि आता आपण या गोळ्यांपासून दिवे तयार करून घेऊ, कणकेचे दिवे अशा प्रकारे गोल गोल करून घ्यायचे. आणि आमच्याकडे रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी अशा चौदसच्या आरत्या पण लावतात. कोणी रक्षाबंधनच्या दिवशी लावतं, कोणी चौदसच्या दिवशी लावतात. तर मी चौदसच्या दिवशी लावलेले आहेत. आणि बघा, मी असा दिवा घडलेला आहे, मस्त छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे पूर्ण दिवे आता घडून घ्यायचे आहेत मस्त. आणि हे दिवे आपले कुलदेवीची आरती म्हणून लावतात. तर अजून एक मी तुम्हाला दिवा घडून दाखवते. काय एवढा दिवे अवघड नाही राहत, सोपे असतात मस्त. तर अशा प्रकारे बोटांच्या साहाय्याने दिवे घडून घ्यायचेत मस्त आणि मस्त असा आकार द्यायचा त्याला. तयार झालेला आहे आपला दिवा मस्त, एकच नंबर झालेला आहे. तर आता सगळे दिवे मी अशाच प्रकारे घडून घेणार आहे मस्त, छान झालेला दिवा मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे दिवे असे घडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला वेणी करायची आता.
बोटावर असे हातांवर बारीक शेवाळ्यांसारखं लांब सडक करून घ्यायची दोरीसारखं आणि मग त्याची वेणी तयार करायची. त्याला परत अजून एक जोड द्यावा लागेल. अशा प्रकारे आता त्याची वेणी करून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे करून घ्यायची आता. तर वेणी आता छान अशी वेणी तयार करून घ्यायची मस्त. तर बघा अशा प्रकारे वेणी तयार झालेली आहे आणि इथं मी असे छोटे छोटे एक छोटा मटका तयार केलेला आहे आणि त्याच्यासोबत तर असे छोटे छोटे दिवे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये मस्त वाती लावणार आहोत. त्याच्या अगोदर आता आपण गरम पाण्यात त्यांना उकळून घ्यायचे आहेत. तर इकडे मी कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये या पाण्यात आता 5 मिनटं शिजवून घ्यायचे ते दिवे, म्हणजे कडक होतील मस्त. पूर्ण असं एक एक करून सोडायचे आता. आमच्याकडे खानदेशमध्ये घरोघरी आरत्या लावल्या जातात पौर्णिमेच्या दिवशी किंवा चौदसच्या दिवशी. आता 5 मिनटं किंवा 7 मिनटं छान असं गरम पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा गॅस. तर चला आता 7 मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. तर बघा ते असे वरती तरंगतात आहेत पाण्यामध्ये, वरती आलेले आहेत ते मस्त. आता आपण एक एक करून काढून घेतोय आता पाण्यामधून. पाणी छान असं नितरून घ्यायचं आहे आणि जास्त असं जोरात नाही, व्यवस्थित हळूच काढायचे आहेत, कारण ते नाजूक असतात. एक एक करूनच काढायचे आहेत. आणि हे दिवे खायलाही खूप छान लागतात मस्त, दूध साखर टाकून खायला सुंदर लागतात. आणि ते दिव्यांमध्ये जे पाणी ते सगळं असं नितरून घ्यायचं आणि मग पूर्ण काढायचे आहेत व्यवस्थित.
तर अशा प्रकारे मी सगळे दिवे काढून घेतलेले आहेत. आणि इथं बघा मी अशा वाता तयार केलेल्या होत्या आणि त्या वाता आता दिव्यात प्रत्येक दिव्याने वाता लावलेल्या आहेत. आणि इकडे तूप घेतलेले आहे मी, ते गरम करून घेतलेले आहे. आणि बघा दिवे छान थंड होऊ दिले होते मी अगोदर. आणि त्याच्यामध्ये मटका ठेवलेला आहे मी. आता प्रत्येक दिव्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या घरात जे देवघर असतं, देवारा त्याच्याजवळ जाऊन लावायच्यात आता ह्या आरत्या. तर हे आहे माझं देवघर छोटंसं. आणि आता मी इथं प्रत्येक दिवा असा लावून घेते. अशा प्रकारे दिवे लावून घ्यायचे सगळे. ज्या दिवशी आपण आरत्या लावतो त्या दिवशी खूप सुंदर वातावरण वाटतं घरामध्ये, छान असं मनमोहक वातावरण राहतं घरात. तर अशा प्रकारे पूर्ण दिवे असे लावून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे दिवे लावून घेतले मी. आणि आता पाणी फिरून घ्यायचे ताटाला आरतींना आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.